नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट. कांदा निर्यात बंदी उठणार, कधी उठणार, काय आहे त्या संबंधीची सविस्तर महत्त्वाची बातमी Nashik जिल्ह्यातील खासदार हेमंत गोडसे यांनी दिली मराठी वृत्तवाहिन्यांना माहिती. बातमी काय आहे, सविस्तर बातमी, कशामुळे उठणार, काय ते त्यांनी कारणं सांगले, कधी उठणार, काय नाही, ते सविस्तर संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती राहणार आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रसाल बेल आयकॉन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी, संपूर्ण शेवटपर्यंत बघा. खासदार हेमंत गोडसे यांनी काय म्हटलं आहे, कुठून त्यांना माहिती मिळाली, मराठी वृत्तवाहिन्यांनी त्यांनी माहिती कशी दिली, काय आहे ते सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी कशाच्या आधारे त्यांनी दिली, सविस्तर संपूर्ण बातमी आपण जाणून घेत आहोत. तरी शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळीची विनंती. आणि नंतर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुमचं मत, प्रतिक्रिया त्या संदर्भात काय असणार आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच मांडायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही स्क्रीन शकता, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत गोळे यांनी फेसबुक पोस्ट केलेला आहे. दिनांक बघू शकता, याच्यामध्येच ती बातमी आहे. स्क्रीनवर बघू शकता, सात डिसेंबरला मध्यरात्री केंद्र शासन सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर आठ डिसेंबरपासून कांद्याच्या दरात प्रचंड मोठ्या प्रमाणात घसरण होऊन नुकसान झाले. सात डिसेंबरला मध्यरात्री सरकारने कांद्याची निर्यात बंदी केल्या आणि मध्यरात्री निर्णय घेतल्यानंतर आठ डिसेंबरपासून कांद्याच्या भावात प्रचंड अशी मोठ्या प्रमाणात घसरण होऊन राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे कोट्यवधीचे रु रुपयाचे आर्थिक नुकसान झाले आहे. आणि वीस तारखेला वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दिल्ली येथे Nashik चे खासदार हेमंत गोडसे यांनी काही मराठी वृत्तवाहिन्यांना सांगितले आहे की पुढील काही दिवसामध्ये काही अटी शर्तीसह कांदा निर्यात बंदी उठवली जाईल असे वाणिज्य विभागाने या ठिकाणी बघितलं. वाणिज्य विभागाने स वाणिज्य विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी <coughs> भेट घेतल्यानंतर खासदार हेमंत गोडसे यांनी वृत्तवाहिन्यांशी मराठी वृत्तवाहिन्यांना ही माहिती दिली. ते म्हणताय की वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मी दिल्ली या ठिकाणी गेला असता तर या ठिकाणी बघितलं, Nashik चे हेमंत गोडसे म्हणताय, खासदार आहे, यांनी मराठी वृत्तवाहिन्यांना सांगितलं की पुढील काही दिवसामध्ये काही अटी शर्तीसह कांदा निर्यात बंदी उठली जाईल असे वाणिज्य विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी भेट घेतल्यानंतर खासदार हेमंत गोडसे यांना वृत्तवाहिन्यांनी ही माहिती दिली. म्हणजे त्यांना सुद्धा माहिती ती झाली.
या ठिकाणी बघितलं, वाणिज्य विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी भेट घेतल्यानंतर या ठिकाणी खासदार हेमंत गोडसे यांनी सांगितलं की या ठिकाणी काही अटी शर्तीसह कांदा निर्यात बंदी उठवली जाईल. इथेनॉल निर्या इथेनॉल निर्यात बंदी कशी उठवली तशाच प्रकारची ही सुद्धा निर्यात बंदी उठवलं जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु या संदर्भात महाराष्ट्र कांदा संघटना काय म्हणते, अध्यक्ष भारत दिघोळे यांनी काय म्हटले तर बघा, केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करताना कोणालाही न सांगता किंवा न विचारता अर्ध्या रात्री निर्यात बंदी केली, परंतु निर्यात बंदी हटवण्यासाठी पुढील काही दिवसाचा निर्णय होईल असे सांगून फक्त शेतकऱ्यांचा विरोध कमी करण्यासाठी काम होत आहे. शेतकऱ्यांचा वेळ खाऊपणा या ठिकाणी वेळ लांबून नेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. आणि खरं सुद्धा आहे, ज्यावेळेस तुम्ही निर्यात बंदी केली, अर्ध्या रात्री निर्यात बंदी केली, त्यावेळेस कोणालाही अधिसूचना न देता, कोणाला न विचारता तुम्ही झटपट निर्णय घेतला आणि निर्यात बंदी उठवण्यासाठी तुम्ही म्हणताय की काही नियम अटी शर्ती काही दिवसामध्ये आपण निर्यात बंदी उठवू. एक खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा विरोध कमी करण्यासाठी हे सरकार अशा प्रकारचे डावपेच या ठिकाणी शेतकऱ्यांसंबंधित आखत असतात. तशीच ही परिस्थिती आहे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना या ठिकाणी ही महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. निर्यात बंदीमुळे देशातील कांद्याचा भाव निम्म्यावर. बघू शकता, नवी दिल्ली सात डिसेंबर रोजी कांदा निर्यातीवर सरकारने प्रतिबंध घातल्यामुळे घाऊक बाजारात कांद्याचा दर सुमारे पन्नास टक्के घसरला आहे. खरीपाच्या कांद्याची आवक वाढल्यामुळे कांद्याचा भाव स्थिर राहण्याची शक्यता आहे असे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आकडेवारीनुसार lasalgaon बाजारपेठेत कांद्याचे सरासरी घाऊक भाव वीस ते एकवीस रुपये किलो झाला आहे. निर्यातीवर प्रतिबंध घालण्यापूर्वी तो एकोणचाळीस ते चाळीस रुपये किलो होता. वाढत्या किमतीवर नियंत्रण आणण्यासाठी सरकारने आधी कांदा निर्यातीवर किमान निर्यात मूल्य <coughs> एम ई एम ई पी लावले. त्याचबरोबर मित्रांनो, सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्यातीवर पूर्ण प्रतिबंध घालण्यात आला. त्यानंतर कांद्याचा भाव लगेच खाली आला. शेतकऱ्यांना काय हवे तर बघा, ऊसापासून इथेनॉल बनवण्यावर लादण्यात आलेली बंदी <clears throat> ज्याप्रमाणे हटवण्यात आली त्याचप्रमाणे कांदा निर्यातीवर प्रतिबंधही हटवण्यात यावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा या ठिकाणी आहे. शेतकऱ्यांनी या ठिकाणी बघितलं त्यासाठी शेतकरी आंदोलनाही आंदोलनही करत आहेत. मुंबईतील एका कांदा निर्यातदार अजित शाह, एक कांदा निर्यातदार आहे मुंबईतील अजित शाह यांनी सांगितले की शेतकरी हळूहळू आपला कांदा बाजारात आणत आहे, कारण त्यांना अजूनही आशा आहे की निर्यातीवर प्रतिबंध हटविला जाऊ शकतो, म्हणून शेतकरी हळूहळू कांदा मार्केटला आणत आहे. खऱ्या अर्थानं असे शेतकऱ्यावर वाईट दिवस या सरकारने आणून टाकले. शेतकरी वारंवार ओरड करतोय, कांद्याची निर्यात बंदी हटवा, ते करा, हे करा, <clears throat> परंतु हे सरकार ना कोणाचं ऐकायला तयार ना काही ना काही. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं हे हाल अपेष्टा सध्या मोठ्या प्रमाणात उद्भवत चाललेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नेमकं शेतकरी बांधवांनी करायचं तरी काय, हा संतप्त प्रश्न सध्या उपस्थित होताना दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी बघितलं <clears throat> कवडीमोल कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कांद्याला सध्या तरी भाव भेटत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांनी करायचं तरी काय, असा संतप्त प्रश्न आहे. त्याचबरोबर मित्रांनो, येत्या रविवारी lasalgaon येथे स्वाभिमानीचे कांदा प्रश्न बैठक होणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्यकारिणी महत्त्वपूर्ण बैठक येत्या रविवारी म्हणजे चोवीस डिसेंबरला lasalgaon येथे आयोजित करण्यात आली आहे. कांद्याची निर्यात बंदी व दिवसेंदिवस कांद्याचे घसरते भाव, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे, याकरिता पुढील आंदोलनाची रणनीती ठरवण्यासाठी रविवारी दुपारी एक वाजता lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समितीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. <clears throat> कुठं तर lasalgaonच्या कांदा लिलावाच्या मैदानामध्ये ही बैठक होणार आहे. आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्या शेतकऱ्यावर होणारा अन्याय अन्यायाला वाचा फोडली पाहिजे, याकरिता पुढील आंदोलनाची रणनीती ठरवण्यासाठी रविवारी दुपारी एक वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon एक वाजता या ठिकाणी बाजार समितीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष ज संदीप जगताप यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. पुढील रणनीती काय आहे? कांद्याला जर निर्यात बंदी उठवली नाही, कांद्याचे भाव वाढले नाही, तर पुढील <clears throat> शेतकऱ्यांची रणनीती काय असणार आहे, या संबंधीची ही सविस्तर महत्त्वाची बातमी, सविस्तर महत्त्वाचे निर्णय होणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केला असणार आहे. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर आपण घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केला असणार आहे. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाचे अपडेट सर्वात अगोदर आपण घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचवली. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. धन्यवाद. अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची बातमी आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली.
तुम्ही सुद्धा महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजे आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. कांदा भावासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या घडामोडी वारंवार घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट असल्याकारणाने तुमच्यापर्यंत पोहोचली. नक्कीच शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या लाईव्ह अपडेटसाठी नक्कीच जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत ही महत्त्वाची बातमी जशी होती तशीच पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही कळू द्या ही महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केलं असणार आहे, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केलं असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बद्दल. भेटूया एका माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा एका माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करायचं मात्र. भेटूया पुढे. धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.